Welcome to my new blog. आज तारीख आहे 24/9/2025. तर आज जायचं आहे पप्पाला दवाखान्यात. पप्पा आजारी आहे ती, त्यांना दवाखान्यात घेऊन जायचं आहे. पण ती म्हणते ती तुझं तू जा दवाखान्यात. 4 वाजल्यापासून झोप नाही, कशामुळं?
एवढा नाही रातभर.
एवढं काय वरडते वरडते? कंबर दुखते म्हणून होय?
हम्म.
हां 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 हां.
विक्स लावलंय ते.
विक्स कुठं कमरेला लावलोय?
तेव्हा बोललं ते.
मग ते टॉनिक देत नाहीस
मी विचारायला पाहिजे कोणाला तरी. हे नाही मग काका विचारू काय?
पदर
त्यांना जेवण जायचं नाही काय तर बघा. हा.
पद जेवण जात नाही व्हय? मोहम्मद काकाला विचार की.
त्याला आणि पैसे पाहिजे ते. ते बोकड झालंय ते.
पदर पैसे वे?
हो.
किती रुपये?
बघू कितीला बाटले. टॉनिक दिलं ना म्हणजे आले तर सांगितलं.
नाही अजून.
आले का?
बाथरूमला नाही अजून आले.
बाथरूमला गेले ती का?
होय.
हम्म. तासभर लागतो.
दवाखान्यात नेऊ का त्यांना दवाखान्यात?
तू आता परवा सुट्टी आहे म्हटलं ना, गेला भाऊ गेला असतास त्या दिवशी.
सुट्टी कुठली? नाही, मला सुट्टी नव्हती, काम होतं तेव्हा.
हम्म.
नाही तर नेलं असतं दवाखान्यात.
होय, गेला असतास की.
तू नेतो म्हणली दवाखान्यात.
आता कुठं जाऊ मी ह्यांना ह्यांच्या नादाला लागत.
हा, जायचं.
मी तुझी गाडी आली म्हणतात ते बंद करणार नाही.
गाडी बघ की कोणाची तरी.
तुला येते चालवाय?
मला गाडी एवढी येत नाही, तडफडते.
भाकरी करू दे मला.
मग तेव्हा नेलीच नाही तुझी दुकानात काय ते हॉस्पिटलमध्ये.
नाही.
त्यांचं बारीक झालं आहे सगळं, तब्येत बारीक झाली त्यांची. कशामुळं?
उद्या तिकडे.
ते रात्री एवढं उशीर का जेवल ते? हा बघ.
किती वाजूपर्यंत? किती?
पक 1.5 तास लावले ते, भात आहे तसाच होता, नुसतं सुर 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 करायला.
ते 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 पाणी प्यायचे.
<laughs> कसलं?
आमसूलचं.
एवढा एवढा भात खाय त्यांनी 10 मिनटं लावायली.
बारक्या पोरावानी व्हय?
होय, बारके पोरावानी खायला खायचं बका बका तसलं काय नाही.
तर काय करायचं बाबा?
हा.
काय करू काय?
ते उगाच म्हणजे खायचं ना थोडं हळूहळू.
पाणी आणून घातलं तर ताजं आणलं कळशी भरून.
ते म्हणते जेवण जात नाही.
त्यांना बघायला पाहिजे काहीतरी टॉनिक बिनिक है रे.
टॉनिक आणखी.
विचार मोहम्मद काकाला विचारायला पाहिजे. वडगावाला विचारू.
वडगावी असतोय ना.
हम्म.
मग वडगावी डॉक्टरला विचार की.
विचारतो.
टॉनिक आहे का म्हणतो, कसलं टॉनिक द्यायचं?
हं. त्यांना पचरेल का?
नाही, भूक लागायचं द्यायचं.
हम्म.
तो भूक लागायचं टॉनिक दिलं ना त्यांना पप्पाला.
आणि सरकार दवाखान्यात त्यांच्या गोळ्या त्या कुठल्या बघाय पाहिजे.
मग ही गोळ्या का खाते ती?
कोण घेऊन जाणार मग?
बघा बघ, तू गेली नाहीस तवा ना आता तुला सुचलं बी सगळं झालं.
डॉक्टर दुसरा नाही का म्हणून. तुला सुट्टी नाही काय?
मला सुट्टी नाही, घ्यायला लागेल आज.
नाही घेऊ हा.
सुट्टी घ्यायला लागेल.
खरं काय म्हणणार मग?
दवाखान्यात न्यायला.
देणार नाही तसं नाही.
त्यांचं काय नसते, आला आला नाही आला असं आहे.
आज काय महत्वाचं नाही ना?
नाही.
जा असू दे, जाऊ दे तिकडे, ते काय ऐकणार नाही. थांब, विचारून येऊ का त्यांना? थांब, तू बंद कर जरा.
काय विचारणार त्यांना?
चेतना तुम्ही जाताय का म्हणून.
मग ते नाही म्हणणार, नको जाऊ दे माझं मी जातो असं म्हणणार.
होय.
त्यांना म्हणजे कसं आहे, त्यांचं हे नसतं या.
काय सब स स स स आहे.
म्हणजे माझं मी जातो म्हणते ते.
तसं पडला म्हणजे.
आणि चालता चालता कुठं तर पडली तर?
हो, ते तर प्रॉब्लेम आहे.
मग सगळा घोटाळा होणार.
हा?
चालता चालता कुठं पडली तर ते एक प्रॉब्लेम होणार आहे ना.
झाडू काढू की जरा.
कोणाची तर रिक्षा बघ. हं?
तुझा मग बघून रिक्षा बघून चालत चालत जाते बघ. तिथं जायला.
रिक्षानं कसं 5 मिनिटात जाते दवाखान्यात, है ना?
पैसे पाहिजे ना, 100 जायला, 100, 200.
200 रुपये?
होय.
पदन परत कुठं आहे परत?
ते ते.
ही वय.
पीठ चाळून घेतो, भाकरी बनवूया.
मग इथं घरात कोण येते का बघ डॉक्टर.
पैसे घेऊन.
मोहम्मद काका येईल की.
येते.
डॉक्टर घरात येतात ना तपासायला, मग बोलूय की काय.
नाही रे, सरकारमध्ये चांगलं औषध आहे त्यांचं, कुठलं कुठलं पित्ताचं बित्ताचं.
पण ही 4 दिवस झालं जातो जातो म्हणते आणि कुठलं जाते ते?
उद्या 8 दिवस झालं, उद्या 8 दिवस होते शुक्रवारी.
8 दिवस झालं जातो म्हणते, आजच जाईना, मग काय उपयोग आहे?
तू बघ की.
मी सुट्टी घेतली असती मग दवाखान्यात जाय.
हम्म?
नेलं असतं दवाखान्यात. घेऊ का सुट्टी? हा.
त्यांना विचारून बघतो, थांब.
विचारणार मी त्यांना.
हम्म.
मग ती काय म्हणणार तुला?
नको.
नको म्हणणार.
माझं मी जातो.
माझं मी जातो म्हणणार, मग असं म्हणणार.
जात नाही.
हा, मग ते घोटाळा करणार. इथल्या इथल्या कोणाचा डॉक्टर बघ.
पैसे घेते ती, फुकट येत नाही कोण.
पैसे विचारायचं किती घेतात काय ते, गोळ्या कुठल्या खात्यात ते विचारायचं त्यांना. पहिला विचार गोळ्या कुठल्या खाताय काय नाही. त्या पण गोळ्या आणि ह्या पण गोळ्या काहीतरी व्हायचं.
बंद कर.
काहीतरी व्हायचं है नाही. बघत जाऊन मग.
होय.
आलीत का नाही ते?
मस्त असेल ना.
कुठं बसली ते उन्हाला? बाहेर तर काय दिसत नाही ते, दिसनात बाहेर.
तिकडं असेल.
नाही, चेतन येत नाही.
उन्हात बसले ते.
चेतन येते का? नको नको, तुम्हाला नाही जमणार. येतोय ते माझं.
ती म्हणते ती माझं मी जातो, तुझं तुझा कामाव, माझं मी दवाखान्यात जातो म्हणते ती. मग मी म्हणलं बरं येतो म्हणलं, त्याला काय होतं सुट्टी घेतो. ती म्हणते ती नको सुट्टी घेऊ, लय दिवस झालं, 4-5 दिवस झालं सुट्ट्या पडत्यात, त्यामुळं तू कामावर जा म्हणते ती. ती चाला येत नाही तरी म्हणते ती जा, माझं मी जातो हळू हळू हळू. मग मम्मीला म्हणलं तू घेऊन जा दवाखान्यात, नाहीतर इकडं तिकडं पडतील म्हणलं चक्कर आल्यावर. मग मम्मी म्हणली घेऊन जातो दवाखान्यात त्यांना, नाहीतर मी घेऊन गेलो असतो, सुट्टी घेतली असती. पण तीच म्हणते ती तोंडावर नको म्हणल्यावर आता मी काय बोलू. जा म्हणलं मग आता मम्मीला, तुझं तू घेऊन दवाखान्यात बघ काय म्हणते ती. मग इकडं तिकडं गोळ्या औषध इंजेक्शन देऊन आण म्हणलं मम्मीला. चालतंय म्हणले. आता थोड्या वेळानं जातील दवाखान्यात मम्मी आणि पप्पा. आता मी पण चाललो आहे थोड्या वेळेस कामाला जातो. आमच्या झाडाला गुलाबाचं फुल आलं आहे बघा, दाखवतो तुम्हाला. हे काय गुलाबाचं फुल आहे, भारी आहे का नाही? एकदम असं गुलाबी गुलाबी, एवढं एवढं एकच बारकं झाड आहे आणि एकच फुल आलं एवढं मोठं. आश्चर्याची गोष्ट आहे नाही. इथं एक फुल आलं आहे, अजून एक दाखवतो तुम्हाला कुठं आलं आहे. ह्याला अजून कळे आले आत्ताशी, ह्याला पण नाही आलेलं. इकडं इकडं फक्त ते एकच फुल आलं आहे, तेवढं एवढं एकच फुल आलं आहे, बाकीचं नाही काय आलेलं. तर ते उद्या परवा तोडायचं, नाही तर ते कसं वाळून जातं आहे ना परत असंच ठेवलं की गुलाबाचं फुल. पप्पा म्हणलं येताना नारळ आणि पाणी आण म्हणलं, म्हणजे स्टँडवरून येताना पाणी, ते कच्चं नारळ असतं माहिती आहे का, त्यात कांडे टाकून पाणी पितात, तसला नारळ आण म्हणले. बरं म्हणलं येताना आणतो चालतंय. मग आता येता येताना कामावर सुटले की मग तिथनं स्टँडवरून एक नारळ घेणार, मग येणार घेऊन. काय एक 70 रुपयाला असेल, म्हणजे जरा महाग झालं आहे नाही नारळ, कारण की नारळाचं पाणी पण जरा महाग असते, त्यामुळं 70 रुपयाला आहे नारळ आता असं वाटायला मला, पण बघू तिथे गेल्यावर किती रुपयाला आहे. आता येता येता घेऊन येणार त्यांना प्यार, म्हणजे कसं शरीरात ताकद पण येईल आणि तरतरीपणा पण येईल. असं नारळ पाणी पिलं चांगलं असतं नारळ पाणी पिलं. मग म्हणलं चालतंय, ले नाहीतर दोन आणतो, एक सोडून दोन आणूया, म्हणजे कसं एक संध्याकाळी प्यायला होईल आणि परत थोडं 2-3 तासांना अजून एक प्यायला येईल, म्हणजे जास्त तरतरीपणा येईल ना पिल्यावर नारळाचं पाणी. आत्ता मी आहे कामावर, आत्ता चाललो आहे हात धुवायला. हे काय हात घाण झाले सगळे, पांढरं झाले ते, कारण की तिकडं काम चालू होतं ना मागं, वायरी जमिनीतनं घ्यायची सगळं हे करायचे. आता हात धुवून जेवायला जाणार तिथं. आता ऊन कडक पडले बा, आता इथं ह्या टाकी, आता इथं हात धुणार, मग तिकडं आता जेवाय जाणार इकडं.